हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार। तर कसं काय मंडळी, मजेत ना? मी करण आज पुन्हा एकदा आपल्या आपुलकीच्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो एका नवीन व्हिडिओ, तो पण आपल्या सफर कोकणातल्या यूट्यूब चॅनलवरती। तर मित्रांनो, आपलं चालू आहे गणपती बाप्पाच्या डेकोरेशनचे सगळे ब्लॉग चालू आहेत, त्याच्यामुळे आज मी थेट आलो आहे ठाण्यामध्ये। ठाणा वेस्ट स्टेशनपासून अगदी पंधरा पंधरा वीस मिनटं चालत तुम्हाला आहे, तलावपाली आहे, तिथे येस बँकच्या बरोबर बाजूलाच वेल्वेट ब्लूम्स ब्लूम्स एक शॉप आहे। सो तिथे आपल्याला आर्टिफिशियल फ्लॉवरचं रेडीमेड मकर अगदी एक दीड फुटापासून तुम्हाला चार पाच फुटापर्यंत बघायला मिळणार आहे। त्यांची प्राईस रेंजसुद्धा तशीच असणार आहे। सो आता आपण आतमध्ये जाऊन बघूया त्यांची प्राईस, साईज आणि अजून काही इम्पॉर्टंट गोष्ट आपल्याला बघायला मिळतात का ते इथे आतमध्ये जाऊन आपल्याला बघायचं आहे। सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आर्टिफिशियल फ्लॉवरचं रेडीमेड मकर तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे। पाठीमागे तुम्ही बघू शकता बॅनर वगैरे आहे, आपण सगळं आता घेणं कॅच करणार आहोत। सो चला आतमध्ये एक्सप्लोर करूया आणि तुम्ही सुद्धा ह्या ठिकाणाला नक्की व्हिजिट करा। Let's go. शकता समोर हा बॅनर लागलाय, इथे सर्व डिटेल तुम्हाला बघायला मिळेल। त्याच्यानंतर ॲड्रेस वगैरे मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, परंतु इथे सुद्धा बघू शकता हा सगळा ॲड्रेस आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे। त्याच्यानंतर सगळं आतमध्ये जे आहे ते आता आतमध्ये आपण जाऊया आणि बघूया स्टार्टिंगपासून। सो हे आहे पहिलं साईज सतराशे रुपयाला, स्टार्टिंग सतराशेपासून आहे, कारण की प्रीमियम क्वालिटीचे फ्लॉवर्स वगैरे सगळे आहेत, त्याच्यामुळे थोडंसं एक्सपेन्सिव्ह वाटेल वाटेल बट बघा सगळे एकदम एकदमच बघून असं वाटतं एकदम मन प्रसन्न होणारे सगळे डेकोरेशन आहेत। तर स्टार्टिंगला हे आहे, तुम्ही इथे ऑर्डरप्रमाणे सुद्धा बनवून घेऊ शकता, त्याचबरोबर तुम्हाला जसे फ्लॉवर हवे तसे सुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता। जसा हवा तसा पॅटर्न तुम्हाला इथे बनवून मिळेल। त्याच्यानंतर हे बघू शकता, ह्याची एक प्राइस आहे आठ हजार, बट त्याचे फ्लॉवर वगैरे तुम्ही त्याचं वर्क बघा, <coughs> सॉरी वर्क वगैरे बघा आणि मग तुम्ही प्राइस ठरवा। त्याच्यानंतर हे एक आहे, वाव बघा ऑरेंजमध्ये केलं आहे आणि वरती सगळे फ्लॉवर्स केले। इथे बाजूला काम चालू आहे त्याच्यामुळे आवाज येतो आपल्याकडे आपल्याला। आणि हे वाव वाव वाव, हे एक मंदिर केलंय आणि त्याच्यावरती सगळं फ्लॉवरचं काम केलंय बघा। जशी साईज आहे तशी प्राइस आपल्याकडे आहे आणि तुम्ही कस्टमाइज सुद्धा करून घेऊ शकता। ह्यामध्ये जर तुम्हाला छोटं हवं असेल तर तुम्ही सांगून ते सुद्धा करून घेऊ शकता बघा। त्याच्यानंतर इकडे एक आहे, मध्ये डिस्को बल्ब आपला हा बॉल लावलाय, त्याची प्राइस आहे नऊ हजार पाचशे. पाठी केळीची पानं आहेत. त्याच्यानंतर इकडे त्या बेल्स आहेत, त्याच्यानंतर वरती आर्टिफिशियल फ्लॉवर्स आहेत. वाव, हे खूप छान वाटतंय. त्याच्यानंतर हे खाली बघा स्काय ब्ल्यू कलरमध्ये आणि त्याची प्राइस आहे सहा हजार सातशे पन्नास. बघा प्राइस रेंज थोडी जास्त आहे, कारण की सगळं कसं एकदम ओरिजिनल ओरिजिनल you original वाटणारे सगळे हे फ्लॉवर्स वगैरे आहेत, वॉशेबल आहेत, रियुजेबल आहेत, त्याच्यामुळे बघा वाव, हे बघा हे तर खूपच छान आहे. समोर बघा आणि ह्याच्या काय काय ह्याच्यामध्ये आपल्याला लाईट्स मिळतील, काय काय ह्याच्यामध्ये आपल्याला लाईट्स नाही आहेत। सो बघा ते चार हजाराचं आहे बघा, पिंक पिंक येल्लो लॅव्हेंडरचा पूर्ण हे केलं आहे कॉम्बिनेशन। त्याच्यानंतर इथे सुद्धा आहे बघा, ह्याच्यामध्ये लाईट लावले, त्याची प्राइस आहे तीन हजार पाचशे। पीच कलर, पिंक कलर, त्याच्यानंतर बेबी पिंक असं याचं कॉम्बिनेशन केलं आहे। त्याच्यानंतर वेली वगैरे सोडले आहेत। फक्त हे स्टँड आहेत, हे बॅकग्राऊंड आहे पूर्ण। हे बघा, हे एक आहे, ह्याची प्राइस आहे सहा हजार। बघा याची साईज आहे तीन तीन फुटाचं आहे, तीन बाय तीनचं आहे आणि सहा हजार त्याची प्राइस आहे। त्याच्यानंतर इथे हे तर पूर्ण भरलं आहे, तुम्ही कस्टमाइज सुद्धा करून घेऊ शकता। त्याच्यानंतर हे छोटं आहे, एक दोन फुटाचं असेल, त्याची प्राइस आहे सतराशे रुपये। आणि इकडे पाठी ना बॅकग्राऊंडला खूप आवाज येतोय, काम चालू आहे। त्याच्यानंतर हे येल्लो आलं, वाव, हे कॉम्बिनेशन खूप छान आहे, तीन हजार साडेतीन हजारला तुम्हाला पडून जाईल। त्याच्यानंतर हे एक बघू शकता, सात हजार दोनशे पन्नास, सात हजार दोनशे पन्नासला आहे बघा, ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला लाईट येईल। त्याच्यानंतर आता वरती आपण मोठ्या साईजकडे येऊया। तर हे बघा, हे समोर आहे ते दहा हजाराला आहे। त्याच्यामध्ये पाठी बॅकग्राऊंडला लाईट दिले एल ई डी आणि वरती सगळे फ्लॉवर्स आहेत। इथे सुद्धा लाईट आहे बघा, बट ते अजून चालू नाही केले। वाव। त्याच्यानंतर हे रेडमध्ये कॉम्बिनेशन आहे बघा आणि ह्याची प्राइस आहे सात हजार। पाठी त्याला वेल्वेटचं कापड आहे व्हाईट कलरचं। त्याच्यानंतर हे इकडे हे पूर्ण ग्रीनरी केले, साडेनऊ हजाराला पडेल तुम्हाला। पाठी बघा, पाठी पण पूर्ण ग्रीन कलरचं केलंय, हे साडेनऊ हजाराचं आहे, बघून घ्या। वाव, इथे इथे तुम्ही बघू शकता फक्त गणपती बाप्पासाठी केलं हे, खूप छान मस्त वाटतं एकदम। अशा पाकळ्या केल्यात कमळाच्या, कमळ नाही बोलू शकत, कुठल्या तरी फ्लॉवरच्या पाकळ्या आहेत। त्याच्यानंतर इथे पुढे हे पूर्ण बघा, वरतून मंडप आहे आणि आतमध्ये गणपती बाप्पा बसणार आहेत। तर हे असं केलंय बघा, याच्या बॅकग्राऊंडला पाठी लाईट आहे ग्रीनमध्ये, मे बी फ्लॉवरमध्ये पण असावी, बट आता सध्या ती चालू नाही। ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला सूर्यफुलं सुद्धा बघायला मिळतील, सूर्यफुलाचं कॉम्बिनेशन आहे। त्याच्यानंतर मध्ये पिंक फुलाचं कॉम्बिनेशन आहे, वरती पूर्ण वेली वेली केल्यात, खूप नॅचरल वाटतं। त्याच्यानंतर हे साडेसहा हजाराचं आहे बघा, त्याच्यामध्ये गोल्डन काम केलं, गोल्डन आणि सिल्वर सगळे शिमरी शेड आहे त्याच्यामध्ये। त्याच्यानंतर हा इकडे इकडे असा रथ दाखवलाय, इथे स्टेप केल्यात बघा, एक दोन तीन चार स्टेप आहेत आणि हे पूर्ण प्लाय लाकूड सगळं यूज केलंय। त्याच्यानंतर हे गवर गणपती तुम्हाला दोन्ही जर दोघांसाठी हवं असेल तर हे आहे बघा, वाव खूप छान। हे बघा, हे इकडे असं लावलंय, वरती फ्लॉवर्स आहेत, पाठी बॅकग्राऊंडला व्हाईट कलरची फुलं यूज केलेत। त्याच्यानंतर इकडे खाली सुद्धा आहे बघा, हे बघा असं मंदिर टाईप केलंय। त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हे व्हाईट कलरचे त्याच्यानंतर हे खाली बघा सिल्वर कलरचं आहे, ह्याच्यामध्ये फक्त फ्लॉवर यूज नाही केले आहेत। त्याच्यानंतर ते तिकडे बघू शकता, ह्याची प्राइस आहे आठ हजार। येल्लोचं कॉम्बिनेशन आहे, व्हाईटचं कॉम्बिनेशन आहे, पाठी सगळ्याचं जाळी वाटते त्याच्या आणि आतमध्ये एल ई डी आहे। त्याच्यानंतर हे इकडे बघू शकता दहा हजाराचं आहे आणि ह्याच्यामध्ये बघा चिमण्या वापरल्यात, वाव। सो ह्याची प्राइस आहे दहा हजार। त्याच्यानंतर हे आहे साडेसात हजाराला, पिंक पिंक पूर्ण, वाव। त्याच्यानंतर हा पाळणा, असा पाळणा दाखवलाय बघा। हे पूर्ण ह्याला मफलर मफलर सारखं आहे, मखमल सारखं, आणि ह्या दोन चार बाजूने रशा लावलाय, पूर्ण पाळणा पाळणा दाखवलाय हा। तर सात हजार दोनशे पन्नास। ह्याच्यात सुद्धा कॉम्बिनेशन खूप मस्त केलंय, येल्लो रेड, त्याच्यानंतर पाठी जाळीचं बघू शकता, लाईट आहे। त्याच्यानंतर ही छोटी छोटी दोन फ्लॉवर आहेत बघा, एक पीच कलरचा, एक रेड कलरचा। त्याच्यानंतर ही जाळी आहे, याच्यामध्ये गोल्डन कलरचं काम सुद्धा केलंय आणि ह्याची प्राइस आहे फक्त सात हजार दोनशे पन्नास। सो हे बघा सात हजार दोनशे पन्नास ह्याची प्राइस आहे। इकडे खाली सुद्धा एक आहे बघा छोटं। त्याच्यानंतर इकडे हे पडणार आहे सहा हजाराला तुम्हाला। त्याच्या बाजूला दोन नामन दिवे येणार आहेत, पाठी पूर्ण प्लेन बॅकग्राऊंड आहे, वेल्वेटच्या कापडने केलं आहे। इकडे त्याला बघा पॅच दिलाय आणि वरती पूर्ण रेडचं कॉम्बिनेशन आहे। त्याचबरोबर इकडे ह्या साईडला ग्रीन कलरचं आहे, त्याच्यामध्ये लाईट आहे। इथे पीच कलरचं आहे, ते सुद्धा साडेसात हजाराला पडेल। आता जाऊ फ्यू पुढे बघू शकता मंदिर केलंय, त्याच्यामध्ये सुद्धा लाईट तुम्हाला बघायला मिळेल। ह्याच्यामध्ये सुद्धा स्टेप आहेत, त्यांची प्राइस त्यांच्या साईज प्रमाणे आहे। पाठी बघू शकता एकदम ग्लिटरी शेडवाला पडदा लावलाय आणि हे सुद्धा मंदिर केलंय, मंदिर सारखंच आहे। बघा समोर साडे पंधरा हजाराला पडेल तुम्हाला। चार चाक आहेत, आतमध्ये मफलरचं काम आहे, पाठी येल्लो कलरचा पडदा आहे आणि वरती पूर्ण मंदिराच्या कळस सारखं केलंय। त्याच्यावर सुद्धा लाइटिंग बघा पूर्ण आहे। तुम्हाला रिमोट मिळणार आहे, रिमोटवर तुम्ही शेड सुद्धा चेंज करू शकता आणि याच्यावर काम खूप केलंय बघा, झालर वगैरे लावून मस्तपैकी। पाठी सगळं काच आहे। त्याच्यानंतर इकडे बघा हे चंद्रयान, हे चंद्रयानाचं स्ट्रक्चर आहे आणि त्याला पूर्ण फ्लॉवरनी हे केलंय, बघू शकता पूर्ण चंद्रयान हे चंद्रा चंद्राचं स्ट्रक्चर दिलंय आणि हे सुद्धा असं इथे एक आहे आणि खाली पूर्ण मफलर। हे ह्या ह्याच्यातलं सगळ्यात मोठं हे आहे। सो बघा वरती फ्लॉवरचं खूप काम केलं। त्याच्यानंतर हे सगळ्या पारंब्या वगैरे सोडल्यात बघा, सगळं आर्टिफिशियल आहे पण असं वाटतं की ओरिजिनल। आणि हा पाळणा आहे बघा, आतमध्ये पाळणा आहे। त्याच्यानंतर तिकडून झाड दाखवलंय आणि ह्याची प्राइस आहे फक्त पंधरा हजार रुपये बघा। सो हे पण खूप छान आहे, साईज प्रमाणे प्राइस आहे. त्याच्यानंतर हे एक बघू शकता, याला आपल्या ना केळीची पानं आहे, त्याच्यानंतर वरती त्याला काम केलं आहे। त्याच्यानंतर हे पिंक कलरचं हे पूर्ण घरच आहे बघा, वरतून पूर्ण पिंक कलरचं कापड लावलं आहे मफलर आणि आतमध्ये पूर्ण त्याला कोटिंग केले त्या कापडाने आणि इकडे सगळे आर्टिफिशियल फ्लॉवर्स लावले। त्याच्यानंतर हे आता ह्याचं काम चालू आहे। सो हे बघा, हे आत्ता जस्ट इथे करतायत ते काम। त्या साईडला बघू शकतो त्यांचं पूर्ण काम चालू आहे। हे काय लेव्हेंडर कलरमध्ये ते सुद्धा खूप छान बघा, तीन तीन कळसाचं आहे आणि पाठी जाळी केले, पुढे दोन पिलर केलेत। वाव, हे सुद्धा खूप छान वाटतंय। त्याच्यानंतर हे एक पूर्ण मोठं आहे बघा, पंधरा हजाराला पूर्ण कलरफुल फ्लॉवर्स आहेत, ते तुम्हाला पडेल पंधरा हजाराला। त्याच्यानंतर हे तेरा हजाराचं आहे बघा, कमळ केलं आहे फ्लॉवर्समध्येच आणि वरती तुम्हाला छत टाईप मिळेल। त्याच्यानंतर इकडे जर तुम्हाला हे जर तुमची शंकराची पिंडी वगैरे असेल, नॅचरल दाखवायची असेल तर हे बघा, हे पूर्ण असं दगड दगड आहे, त्याच्यामधून मस्तपैकी फ्लॉवर्स लट्टे बिट्टे आले। त्यानंतर इकडे त्यांचं काम चालू आहे बघा। इकडे हा चंद्र, ह्या चंद्राचं डेकोरेशन बघू शकता, ह्याचे सुद्धा काम चालू आहे सध्या। इथे हे काय बघा, ह्याचं सुद्धा काम चालू आहे आणि ह्यांची कामं चालू आहेत बघा। इकडे ते स्वतः मेक मेड करतात स्वतःच्या हाताने, त्याच्यामुळे बघू शकता इथे सुद्धा एक पिंक कलरचा आहे। जे आपण मगाशी मागे बघितलं ते सु इथे आहे, फक्त त्याच्यामध्ये फ्लॉवर बघा, वरती डबल लेअर आहे फ्लॉवरची। सो याची थोडी जास्त प्राईस असेल, बावीस हजार बघा, बावीस हजार याची प्राईस। त्याच्यानंतर ते तिकडे बघा, हे इकडे याच्यामध्ये बघा, हे याच्यामध्ये माळा यूज केल्या आहेत आणि पूर्ण हे पूर्ण भरलं आहे बघा, फुल ऑन फायर। सो ह्याची पण प्राईस तशी असेल, जसं जशी साईज आहे तशी याची प्राईस आहे बघा। आणि हे स्वतः इथे हँडमेड करतायत, फक्त एवढंच की थोडं कॉस्टली पडेल तुम्हाला, बट ते एकदम युजेबल रियुजेबल. मंदिर बघा, ह्याच्यावर खूप जास्त काम केलं आहे बघा। एक दोन तीन चार पाच सहा पिलर आहेत, वरती कळस आहे, लेअरचा कळस आहे, त्याच्यानंतर इकडे बेल लावले आहेत, खाली पूर्ण वेल्वेटचं कापड आहे, त्याच्यामुळे ह्याच्यावर खूप जास्त काम आहे. ह्याची प्राईससुद्धा तशीच आहे बघा, इथे अगदी सतराशेपासून तीस हजारापर्यंत तुम्हाला डेकोरेशन मिळून जाईल। तर इथे हे सगळे आहे ते बघू शकता, सहा हजारपासून स्टार्ट आहे। हे आहे साडेसहा हजाराला। तसंच हे आहे, त्याची प्राईस एक पाच हजार आहे। तसंच ते बाजूला एक आहे। आणि हे पूर्ण बघू शकता, पूर्ण डेकोरेशन आहे तिथे, सगळे आर्टिफिशियल फ्लॉवर्सने बनलेले आहेत, ते सुद्धा हँडमेड आहेत। तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही बनवून सुद्धा घेऊ शकता, ऑर्डरप्रमाणे ऑर्डर देऊ शकता। सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार. तुम्ही बघितलं सगळं मी एक्सप्लोअर करून दाखवलं आहे. त्याचबरोबर यांची प्राईस सतराशेपासून अगदी तीस हजारपर्यंत इथे स्टार्टिंग रेट आहे. थोडं एक्सपेन्सिव्ह आहे because कसं आहे माहिती आहे, इकडे फ्लॉवर्स वगैरे एकदम म्हणजे री वॉशेबल वगैरे ते यूज करतात, स्वतः कस्टमाइजसुद्धा करून देतात, ऑर्डरप्रमाणे सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. फक्त तुम्हाला जर मी डिटेल देईन त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. आत्ताच केलं तर लवकर भेटेल. फक्त एवढंच की थोडं एक्सपेन्सिव्ह आहे, त्याचं कारणसुद्धा तसंच आहे, कारण की ते सगळं यूज एकदम बघू स्वतः बघितलं की प्लाय वगैरे सगळं यूज करून करतात. फोल्डिंग नाही आहे, तुम्हाला तसं जे तसं घेऊन जावं लागेल.
फक्त जर काढ काढू शकता तुम्ही, फक्त फ्लॉवर काढून धुवू शकता। तर असं इथे सगळं डेकोरेशन तुम्ही बघितलं। बाकी तुम्हाला व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सफर कोकणातल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील। भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, बाय।